श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे बघणार आहोत. ज्या घरांमध्ये सतत कटकटी होत असतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात, घरांमधील लहान मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, घरातील माणसांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात, त्या सर्वांचे उपाय एकच श्री दत्त महाराजांचा घरातील शांततेसाठीचा उपाय. त्यासाठी सामुग्री लागणार आहे 2 अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास, दत्त महाराजांची प्रतिमा असेल तर ठेवा. त्यासाठी कृती आहे, शांत जागेत बसून दत्त महाराजांची प्रतिमा समोर ठेवा, जर उपलब्ध असेल तर. 2 अगरबत्ती लावा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील सदस्यांसाठी चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादी दत्त महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जाप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस नियमितपणे करा. त्यात छोटीशी टीप आहे, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकतात. तुम्ही दत्त महाराजांची आरती किंवा स्तोत्र देखील वाचू शकतात. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. श्री दत्त महाराजांच्या या उपायाने आपल्याला कोणकोणते फायदे होतात ते बघूयात. घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्र पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत, शिस्तप्रिय बनतात. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. तिसरा आहे, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. चौथा आहे, आरोग्य सुधारते. दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. पाचवा आहे, इच्छा पूर्ण होतात. दत्त महाराज भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. मन शांती आणि आनंद मिळतो. दत्त महाराजांच्या नावासोबतच इतर काही उपाय. पहिला आहे, घरात दीप प्रज्वलन. संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा.
तिन्ही वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टोद्धरण स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र 11 वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकरून मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. कालभैरवाष्टक रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकरून मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोनाटोटके दूर होतील. तिसरा आहे इतर उपाय. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्रांचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पठण करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुजींची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडी अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. दत्त मंदिरात दर्शन घेणे आणि पूजा करणे. दत्त महाराजांच्या या उपायाच्या फलश्रुती कधी मिळेल? दत्त महाराजांच्या उपायाच्या फलश्रुती वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेळेत मिळू शकतात. सामान्यपणे 3 दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. 21 दिवसात घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील. भांडण कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. 41 दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे. उपाय नियमितपणे आणि योग्य पद्धतीने केला पाहिजे. तुमचं कर्म आणि प्रयत्नही फलश्रुती मिळण्यासाठी महत्त्वाचे आहे. काही लोकांना त्वरित परिणाम मिळू शकतात, तर काहींना थोडा वेळ लागू शकतो. तुम्ही धीर धरून उपाय करत राहा आणि श्रद्धा ठेवा. अशाच प्रकारे स्वामींचे उपाय आणि तोडगे आणि येणारे सण तिथी जाणून घेण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करून ठेवा. Thank you for watching this video.